नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गातील इंग्रजी पुस्तकातील पोयम बघणार आहोत, जिचं नाव आहे the parts of speech. आता सगळ्यांनाच the parts of speech माहिती आहे, तर आपण या कवितेमधून मोजक्या आणि अगदी थोडक्या भाषेत हे समजून घेणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, the parts of speech. Every name is called a noun, as field and fountain, street and town. In place of noun the pronoun stands, as he and she clap can clap their hands. म्हणजे बघा की प्रत्येक नावाला एक नाम असतं असं म्हणतात, बरोबर आहे. जसं की शेत आणि घर, रस्ता आणि शहर, ठीक आहे. आणि परत काय सांगितलंय, in place of noun the pronoun sounds. नामाच्या जागी सर्वनामसुद्धा उभं राहतं, जसं की तो आणि ती टाळ्या वाजवतात, ठीक आहे. म्हणजे आपण एखाद्या मुलाविषयी बोलत असताना तो असं बोलत असतो आणि एखाद्या मुलीविषयी बोलत असतो त्यावेळेला ती म्हणजेच शी असं बोलत असतो. The adjective describe a thing as magic wand or bridal ring. म्हणजेच विशेषण एखाद्या गोष्टीचं वर्णन करत असतं. कसं वर्णन करतं, जसं की जादूची कांडी आहे किंवा लग्नाची अंगठी आहे, अशा पद्धतीने. म्हणजे त्या वस्तूतील विशेषता सांगण्याचं काम कोण करत असतं, तर हे विशेषण करत असतं. The verb means action, something done, to read and write, to jump and run. आणि क्रियापदाचा अर्थ काय असतो, तर कृती, म्हणजे काहीतरी केलेलं आहे, वाचलेलं आहे, लिहिलेलं आहे, उडी मारलेली आहे, धावलेलं आहे, अशा पद्धतीने सांगण्यासाठी, म्हणजे क्रिया सांगण्यासाठी क्रियापदाचा वापर होतो. त्याच्यानंतर बघा, how things are done the adverbs tell, as quickly, slowly, badly, well. आणि कधी कधी क्रियाविशेषण कसं होतं, क-, कसं सांगितलं जातं, लवकर, हळूहळू, वाईटरित्या, अशा पद्धतीनं ती क्रिया तर सांगितली आहे, पण ती कुठल्या पद्धतीनं होते हे क्रियाविशेषणामध्ये सांगितलं जातं. The preposition shows relation as in the straight street or at the station. कधी कधी प्रिपोजिशन काय करतं, संबंध दर्शवतं, म्हणजे त्याचं कामच आहे संबंध दर्शवणे, जसं की रस्त्यावर, स्टेशनवर, बाजारात, अशा पद्धतीने आपण ते बोलू शकतो. आता बघा पुढं काय सांगितलंय, conjunctions join in many ways sentences, words or phrases and phrase. म्हणजे उभयान्वयी अव्यय अनेक प्रकारचे वाक्य, शब्द किंवा वाक्यांश यांना जोडत असतो. आणि इंटरजेक्शन काय करतं बघा, cries out hark, I need a exclamation mark. आणि इंटरजेक्शन काय करतं, ओरडतं, हाक हार्क मारतं आणि उद्गारवाचक चिन्ह हवंय असं सांगतं.
परत काय? Through poetry we learn how each of these make up the parts of speech. कवितेद्वारे आपण शिकतो की प्रत्येक भाषणाचे काय असतात, भाग बनवलेले असतात. अशा पद्धतीने आपण the parts of speech हे सातवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील कविता अगदी सहज आणि मोजक्या भाषेत लर्न केलेली आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.